कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य अकोला जिल्हा वतीने माननीय धिरजजी लिंगाडे, आमदार, पदवीधर मतदारसंघ अमरावती यांना प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित समस्या व प्रश्न सोडवण्याबाबत निवेदन सादर.
मी रवींद्र चौतमल, अध्यक्ष, कास्ट्राईब शिक्षक संघटना, अकोला जिल्हा, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही माननीय लिंगाडे साहेब, शिक्षक आमदार यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये अकोला जिल्हा परिषदने गेल्या पंधरा वर्षापासून केंद्र प्रमुखाच्या पदोन्नती केल्या नाही, त्या पदोन्नत्या व्हाव्यात. बरेचसे शिक्षक लोक पात्र असूनही त्यांना पदोन्नत्या न मिळाल्यामुळे ते निवृत्त होत आहेत. त्यामुळे आम्ही साहेबांना विनंती केली की आपण माननीय शिवसाहेबांची भेट घेऊन आपण पदोन्नत्या करण्यास भाग पाडा. त्यानंतर दुसरा मुद्दा असा होता की वरिष्ठ वेतन श्रेणीच्या याद्या ह्या सगळ्या प्राप्त आहेत, बिंदू नामावली झालेली आहे, परंतु जिल्हा परिषदने यावर कार्यवाही केली नाही. त्यामुळे आम्ही साहेबांना हे सुद्धा सांगितलं की वरिष्ठ वेतन श्रेणी हे अकोला जिल्हा परिषदनं लागू केली पाहिजे. याबाबत आम्ही आज माननीय आमदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आज अकोला या ठिकाणी पदवीधर शिक्षक मतदारसंघाचे आमदार आदरणीय धीरजभाऊ लिंगाडे हे आले होते. त्यांच्या भेटीला कास्ट्राईब शिक्षक महासंघ हा या ठिकाणी उपस्थित झाला होता. त्या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना अशी मागणी केलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डी सी पी एसचे जे शिक्षक मंडळी आहे त्या डी सी पी एसच्या शिक्षकांचे जे पैसे कपात होतात दर महिन्याला वेतनातून दहा टक्के आणि शासनाकडून त्याच्यामध्ये आता चौदा टक्के त्याच्यामध्ये समावेश करावा लागतो, परंतु डी सी पी एसचे शिक्षक लागल्यापासून त्यांचे दरमहा वेतनामधून दहा टक्के कपात होते, परंतु अजूनही एकाही शिक्षकाला माहीत नाही की त्यांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झालेले आहेत. त्याचा हिशोबच या ठिकाणी कुठे झालेला नाही. आणि ही मागणी आम्ही आज लिंगाडे साहेब अमरावती विभागाचे आमदार त्यांच्याकडे दिली आणि त्यांनी या या विषयासाठी ते आतुरतेने वाटच पाहत होते. ते या विषयावर एल ए क्यू सुद्धा करणार आहेत. त्यांना डिटेल असं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि साहेब नक्कीच या यो ही जी योजना आहे या योजनेवर संपूर्ण महाराष्ट्रासाठी सर्व डी सी पी एस धारक शिक्षकांना न्याय मिळवून देतील असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी ठाम सांगितलेलं आहे. आणि एल ए क्यू सुद्धा करून हा निर्णय निकाली काढणार आहेत. मी लिंगाडे साहेबांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. मी कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा राज्याचा प्रतिनिधी शशिकांत गायकवाड, मी आमदार धीरज भाऊ लिंगाडे यांचे या ठिकाणी आभार मानतो. थांबतो.